माध्यमातूनच क्रांती घडते.
हो.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना क्षुद्र खचले. इतके अनर्थ एका विद्येने केले.
Daddy's home.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर राजदत्त रासोलगीकर. नवभारत न्यूज एक्सप्रेसमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपल्या स्टुडिओमध्ये मंद्रुप पंचायत समिती गणातील उमेदवार, भाजपचे अधिकृत उमेदवार मळसिद्ध मुगळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांच्याशी हितगुज साधणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्ते.
आमच्या प्रेक्षकांना आपल्या एकंदरीत राजकीय प्रवासाबद्दल माहिती द्या.
तसं तर माझा राजकीय प्रवास खूप मोठं असं राजकीय बॅकग्राऊंड आहे असं नाही आहे. मी एक सामान्य कुटुंबातील मुलगा असून माझ्या वयाच्या 10व्या वर्षी माझ्या वडिलांचं निधन झालं. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये माझं बालपण गेलं आणि त्याच्यानंतर कॉलेजमध्ये असल्यापासूनच, म्हणजे साधारण मी 10वीला असल्यापासूनच राजकीय प्रवाहात आहे. विद्यार्थी सेना संघटनेच्या माध्यमातून, विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम, आंदोलनं शैक्षणिक क्षेत्रामधील केलेली होती. त्यानंतर मी 2007ला प्रत्यक्ष राजकारणामध्ये आलो. 2012 साली मी पहिल्यांदा ग्रामपंचायत सदस्य झालो. त्यानंतर मी 2017 साली मंद्रुपमध्ये स्वतंत्र विचाराचं गट स्थापन केले, म्हणजे पॅनल उभं केलं आणि माझ्या पॅनलचं 2017 साली जनतेतून सरपंच निवडून आले. पहिले सरपंच विश्वनाथ हिरेमठ हे होते.
हो.
आणि तिथून मी आज पहिल्यांदा पंचायत समिती निवडणूक स्वतः लढतोय. 2017 साली माझ्या पत्नी पंचायत समितीच्या निवडणूक लढले होते. त्यावेळी मला लोकांनी नकारलं होतं, माझा पराभव झाला होता 59 मतांनी. तर आज 2026 साली मी स्वतः दुसरी निवडणूक लढतोय.
पाठीमागच्या निवडणुकीमध्ये पराभव झाला, त्याची कारणं काय असू शकतात? तुम्ही काही संशोधन केले त्या बाबतीत?
खरं तर राजकारणामध्ये हिस्ट्री लागते, तुम्हाला वारसा हक्कानं राजकारण यावं लागतं. परंतु माझ्या बाबतीत तसं नाही आहे. माझं नेतृत्व हे जनतेचं नेतृत्व आहे. जनतेने दिलेल्या ताकदीवरती माझं नेतृत्व उभारलेलं आहे.
हो.
आणि वारसा हक्कानं नेतृत्व नसल्या कारणानं मी 2017 साली खूप नवीन होतो. मला राजकीय अनुभव कमी होता आणि विरोधक खूप मोठे होते आणि त्यांनी त्यांचा राजकीय अनुभव वापरला.
कमी होता.
राजकारणामध्ये जिंकण्यासाठी फक्त लोकप्रियताच उपयोगी आहे, तुमचं काम आणि तुमचं व्हिजनच उपयोगी असं नाही आहे, पण ते निवडणुकीच्या पिरियडमध्ये जे तुम्ही नियोजन करता, निवडणुकीचं नियोजनच्या जे 8 दिवसामध्ये तुम्ही जे नियोजन करता तो खूप महत्वाचा आहे.
तुम्ही नौखे असल्यामुळे त्यावेळी नियोजन करता आलं.
ते मला जुळलं नाही आणि त्यात आमचा पराभव झाला.
आता तुम्ही पंचायत समिती गणात तुम्ही उमेदवारी अर्ज भरला. उमेदवारी अर्ज भरताना जो एबी फॉर्मचा गोंधळ उडाला होता, कारण दोन उमेदवारांना भारतीय जनता पक्षाकडून एबी फॉर्म देण्यात आला, नेमका काय प्रकार होता तो? म्हणजे अनेकांना आश्चर्य वाटलं की एकच पक्ष आहे आणि दोन उमेदवारांना एबी फॉर्म देत.
नाही, खरं तर तसं काही प्रकार घडलेला नव्हता. त्या दिवशी म्हणजे साधारण 1 वाजता ते 1:30 वाजता मला एबी फॉर्म देण्यात आलेलं होतं, परंतु शिल्लक राहिलेला एबी फॉर्म चुकून त्यांच्याकडनं दिलं गेलं पुढच्या उमेदवाराला आणि आमच्या दोघांमध्ये हेल्दी कम्युनिकेशन झालं आणि ते प्रकरण तिथंच थांबलं, काहीच प्रॉब्लेम नाही.
म्हणजे ज्या उमेदवारांना एबी फॉर्म देण्यात आला त्यांनी माघार घेतला किंवा त्यांचा तो फॉर्म रद्द झाला, ते तुमच्या सोबत आहेत?
रद्द झाला. हा, माझ्यासोबत आहे.
त्यानंतर आपल्या तालुक्याचे आमदार सुभाष देशमुख साहेब तालुक्यामध्ये काही विशिष्ट ठिकाणी सभा घेताना दिसत आहेत. आपल्या मंद्रुपमध्ये त्यांची सभा होणार आहे किंवा कसे काय?
नाही, आदरणीय सुभाष बापू देशमुख साहेबांच्या सूचना आहेत की तुम्ही सभा वगैरे घ्यायच्या भानगडीतच पडू नका. आपण जे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उभं केलेली कामं आहेत, तुम्ही डोर टू डोर जावा आणि लोकांपर्यंत पोहोचा. त्यामुळं आम्ही सभेवर भरच दिलेलं नाही, आम्ही डोर टू डोर चाललो.
डोर टू डोरच करताय तुम्ही. चांगली गोष्ट. सध्या मंद्रुपमध्ये जे सत्ताधारी आहेत मंद्रुप ग्रामपंचायतीवर, तर त्यांची कामं काही समाधानकारक आहेत असं दिसून येत नाही. एकंदरीत जनतेच्या तक्रारीनुसार जेव्हा आम्ही सर्वे केला, आम्हाला असं लक्षात आलं की मंद्रुप भागामध्ये अनेक विकास कामे प्रलंबित आहेत, जसं की पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल. मग हे सत्ताधारी काय करतायत आणि तुम्ही विरोधक म्हणून काय विरोध त्यांना केलात किंवा त्यांना काम करण्यासाठी तुम्ही त्यांना प्रोत्साहित केलात?
खरं तर 2017 साली आम्ही पहिल्यांदा ज्यावेळी पॅनल उभं केलं होतं गावामध्ये आणि जनतेने आमच्यावर विश्वास दाखवून भारतीय जनता पार्टी पुरस्कृत आमचा पॅनल होता आणि लोकांनी आमच्यावर विश्वास दाखवला, आम्हाला सत्ता दिली. त्या पिरियडमध्ये 2 वर्ष कोरोनाचे गेले, आम्हाला काम करण्यासाठी 3 वर्ष मिळाले. दुर्दैवानं जातीच्या दाखल्यावरून विश्वनाथ हिरेमठ जे सरपंच पहिले होते, तर त्यांचा विषय कोर्टामध्ये गेला आणि त्यामध्ये भरपूर वेळ वाया गेला, म्हणजे साधारण वर्ष 1.5 वर्ष वाया गेले.
होते,
त्याच्यानंतर कोरोना 2 वर्ष गेले आणि नंतर खंदारे मॅडमना आम्ही उभं केलेलं होतं. कलावतीताई खंदारे आमचे दुसऱ्या सरपंच झाले.
खंदारे.
जनतेनं परत एकदा आम्हाला विश्वास दाखवून प्रचंड मतांनी निवडून दिलं आणि जनतेचा विश्वास आम्ही सार्थ ठरवत असताना त्या वर्षभरामध्ये आमच्या टर्ममध्ये 2017 ते 22चा जो टर्म आहे त्या पंचवार्षिक टर्ममध्ये साधारण 45 ते 50 कोटीची कामं आम्ही उभं केलेली होती.
आज 2022ला लोकांनी आम्हाला पराभूत केलं, मग त्याची कारणं वेगवेगळे असू शकतात, परंतु 2022च्या नंतर आजपर्यंत 2026 पर्यंत जे आम्ही 2017 ते 22 जी कामं केली होती, जी कामं प्रस्तावित होती, तीच कामं आज पुढे ते होत आहेत. असं ठोस कामं विरोधकाकडून आजपर्यंत कुठले झालेले नाही.
मंद्रुपला पाण्याचा प्रश्न फार बिकट बनलेला आहे.
आणि तोच प्रश्न मागच्या 20 वर्षापर्यंत होता आणि ते प्रश्न आम्ही 3 वर्षामध्ये संपवलेलं होतं. खरं पाहायला गेलं तर पाणी पुरवठ्याची जी योजना होती ती योजना आम्ही 2018 साली मुख्यमंत्री पेयजल योजना आली. म्हणजे मुख्यमंत्री पेयजल योजनेच्या अगोदर राष्ट्रीय पेयजल योजना होती, त्याच्या अगोदर मला वाटतं भारत निर्माण पेयजल योजना होती. तर मुख्यमंत्री पेयजल योजनेमधनं महाराष्ट्रातील पहिली योजना मंजूर होती मंद्रुपला.
मंद्रुपला.
साधारण 13 कोटीची योजना होती आणि मला वाटतं 90% काम आम्ही 2022 पर्यंत कंप्लीट केलेलं होतं. आणि 2022च्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये मी सांगितलं होतं लोकांना की साधारण जानेवारी 2023ला पाणी आपण चालू करू. त्या ठिकाणी 24 तास फेडरर, ज्या ठिकाणी नदीवरती विहिरी आहेत त्या विहिरीवरती 24 तास फेडरर बसून 24 तास वीज कनेक्शन जर चालू केलं तर गावामध्ये त्या योजनेचे पाणी चालू करण्यासाठी कुठल्याच प्रकारची अडचण नव्हती. परंतु दुर्दैवानं 3 वर्ष झालं का चालू केलं नाही तो त्यांचा प्रश्न आहे. कारण कुठलेच कामं त्याच्यात अडचणीच्या नसताना त्यांनी कामं थांबवली. आणि माझी वसुंधरामधून साधारण 2.5 कोटीपर्यंतचे शासनाने जी दिलेली निधी होती, म्हणजे एक पुरस्कार म्हणून दिलेली निधी जी होती त्याचेही कामं आज चालू आहेत. घनकचरा व्यवस्थापनमधून 1 कोटी रुपये निधी होती, त्याचेही कामं आज चालू आहेत. परंतु कुठलीच कामं व्यवस्थित चालू आहेत असं दिसत नाही. अतिशय निकृष्ट दर्जाची कामं चालू आहेत.
मग एक विरोधक म्हणून आपण त्याला विरोध करत नाहीत का?
विरोधक म्हणून आम्ही त्यांना आमच्या माध्यमातून, आमच्या ग्रामपंचायत सदस्याच्या माध्यमातून कामं चांगल्या पद्धतीनं करून घेण्यासाठी आम्ही करतोय. परंतु विरोधक हे जनतेला गृहीत धरल्या कारणानं आमच्या सदस्याच्या माध्यमातून होणाऱ्या विरोधाला ते कधीच दाद देत नाही. त्यांना माहित आहे आम्ही कसंही वागलं तरी आमच्या मागे जनता आहे, अशा प्रकारचा एक आविर्भाव त्यांच्या मनामध्ये आहे. त्यामुळं अशा प्रकारच्या गोष्टी घडत आहेत.
राज्यात सत्ता भाजपची आहे, तालुक्यात आमदार भाजपचे आहेत, ठीक आहे, मंद्रुप ग्रामपंचायतीमध्ये सत्ता विरोधकांची आहे, दुसऱ्या पक्षाची आहे, परंतु तुम्ही राज्यात सत्ता असताना त्या सत्तेच्या माध्यमातून देखील विकास कामं करता येतात, तर आपण तसे काही प्रयत्न वगैरे केलेत का?
खरं तर 5च वर्ष दिलेले संधी आणि एवढी मोठी कामं म्हणजे आमच्या काळामध्ये 32 किलोमीटर अंतर्गत रस्ता, 32 किलोमीटर अंतर्गत गटारी आणि पाणी पुरवठ्याची योजना, तलावाला पाणी, कॅनलद्वारे तलावाला पाणी, माझी वसुंधराच्या माध्यमातून वेगवेगळे आता विकासात्मक तुम्ही पुरस्कार असाल, वेगवेगळी कामं बघताय.
ज्यावेळी जनता संधी देते त्यावेळी कामं खूप चांगल्या पद्धतीने करता येतात.
करता येतात. हो.
जरी सत्तावर भारतीय जनता पार्टीचा असेल तरी ग्रामपंचायत स्तरावरती ज्या विचारधारेची सत्ता असते ती विचारधारा आम्हाला काम करत असताना वरच्या स्तरावर ज्यावेळी काम करत असताना प्रोत्साहित ते करू शकत नाही.
प्रोत्साहित करते.
कारण आम्ही राजकारणाला एक सेवेचं साधन समजतो, विरोधक राजकारणाला व्यापाराचं साधन समजतात. त्यामुळं खूप त्यांच्यामध्ये त्या गोष्टी इगोस्टिक दिसतात, त्यामुळं ते सहकार्य करत नाही. आणि म्हणून विकास होण्यासाठी वरून ते खालच्या स्तरापर्यंत भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेचा सरकार असेल तर निश्चितच गावाचा विकास होतो. कारण आम्ही विकास कशा पद्धतीचा असतो मागच्या 5 वर्षामध्ये दाखवून दिलेला आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपला घवघवीत यश मिळालं, तर त्या यशाच्या पार्श्वभूमीवर आता जी सोलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक सध्या होत आहेत, तर त्या निकालाचा इथल्या निकालावर काही परिणाम होईल असं वाटतंय का आपल्याला?
खरं तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून वेगवेगळ्या विकासाच्या योजना समाजामध्ये परिवर्तन घडवण्यासाठी, भौतिक सुविधा देण्यासाठी, भौतिक असेल वैयक्तिक स्तरावरती देखील भारतीय जनता पार्टी लक्ष घातलेले आहे. त्यामुळं ते जे यश आहे ते यश नाही आहे, तर त्याच्यामागं विकासाचं व्हिजन आहे, त्याच्यामागं नेतृत्व आहे आणि त्याच्यामागं त्या नेतृत्वाची पारदर्शकता आहे, त्यामुळं ते यश मिळालेलं आहे. निश्चितच ते जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला पण यश राहणारच, होणारच आहे.
त्या निकालाची पुनरावृत्ती इथे पण होईल असं वाटतं तुम्हाला? एकंदरीत तुम्ही मतदारापर्यंत काय नवीन विजन घेऊन जाताय की मतदारांनी तुम्हालाच मतदान करायला पाहिजे, असं काय योजना असतील तुमच्या?
खरं तर आज बघतोय आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना चालू आहे. लाडकी बहीण योजना चालू करत असताना माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या डोक्यामध्ये एक कुटुंब जगलं पाहिजे ही भूमिका होती आणि त्याच्याबरोबर आता त्यांनी बचत गटाच्या माध्यमातून लखपती दिदी योजना आणलेली आहे. आणि आपण बघतो की लखपती दिदी योजनेच्या माध्यमातून लाख रुपयेपर्यंत कर्ज आज आपल्या माता भगिनींना मिळते आणि एका गटाला 10 लाख रुपयेपर्यंत कर्ज दिलं जातं. शासन ज्या पद्धतीनं आज विचार करते त्याचा जर त्या अनुषंगानं जर आपण विचार केला तर येणाऱ्या काळामध्ये त्या माता भगिनींना घेतलेल्या कर्जापासून व्यापार करण्यासाठी कौशल्य विकास करणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. कारण एखादा व्यवसाय उभा करण्यासाठी आपण कर्ज घेतो, परंतु ते व्यवसाय करण्याचे कौशल्य जर आपल्यात नसेल तर त्या त्या कर्जाला काहीच अर्थ राहत नाही आणि ते जे कर्जदार आहे तो अतिशय कर्जबाजारी होऊन जाईल आणि त्याचं काहीच युटिलाइज त्याच्या आयुष्यामध्ये होणार नाही.
अर्थ राहत.
शासन शासनाच्या स्तरावरून काम करत आहे कौशल्य विकासच्या साठी. तर येणाऱ्या काळामध्ये माझे व्हिजन हे आहे की या माता भगिनींना व्यापाराच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे स्किल त्यांच्यामध्ये डेव्हलप झाले पाहिजे. शिक्षण काय घेतले तर BA पर्यंत शिक्षण घेतले, परंतु त्यांच्यामध्ये काम करण्याचे कुठल्याही प्रकारचे कौशल्य नाही आहेत आणि त्यांच्याकडे कुठलेच स्किल नाही आहेत, त्यामुळं त्यांच्यात व्हिजन नाही आहे. तर आपल्याला कौशल्य डेव्हलपमेंटसाठी आपल्याला या ठिकाणी सेंटर उभं करायचे आहेत. आणि खरं तर सगळ्या गोष्टी शिक्षणाच्या माध्यमातूनच क्रांती घडते.
हो.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना क्षुद्र खचले, इतके अनर्थ एका विद्येने केले, असं महात्मा ज्योतिबा फुले सांगतात. सावित्रीबाई फुलेंचा विचार होता की माता भगिनी शिकले पाहिजे, महिला शिकले पाहिजे. आणि हे शिकण्याच्या मागं उद्देश फक्त शिक्षण म्हणजे फक्त अक्षराची ओळख नाही, तर तुमच्या जीवनामध्ये औद्योगिक स्तरावरती देखील, आर्थिक स्तरावरती देखील तुमचं डेव्हलपमेंट झालं पाहिजे, ही भूमिका त्यांची होती.
नाही,
आणि तीच भूमिका आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब घेऊन चाललेत. आणि येणाऱ्या काळामध्ये माता भगिनींना प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी उभं करायचं आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील मंद्रुपमध्ये खूप पोटेन्शियल आहे, खूप गॅप आहे, ते देखील भरून काढण्याचे माझे व्हिजन आहे. मग क्रीडा क्षेत्रामध्ये देखील आज क्रीडांगण आहे, परंतु त्या ठिकाणी सुविधा नाहीत, इंडोर सुविधा नाही आहेत. आज आमच्या मंद्रुप भागातले खेळाडू तायकोंदोमध्ये असेल, खो खोमध्ये असेल, आंतरराष्ट्रीय स्तरावरती खेळू लागलेत, परंतु त्यांना त्या पद्धतीनं जे सुविधा मिळायला पाहिजे ते मिळत नाही. मग खेळ असेल, उद्योग असेल, म्हणजे आर्थिक स्तर असेल, नुसतं भौतिक सुविधा म्हणजे क्रांती आहे, बदल आहे, परिवर्तन आहे असं नाही, तर व्यक्तिगत स्तरावरती देखील वेगवेगळ्या खेळामध्ये असेल, उद्योगामध्ये असेल, हे बदल होणं खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि ते व्हिजन माझं आहे की येणाऱ्या काळात त्याच्यावरती आपल्याला जास्त काम करायचं.
एकंदरीत आताच आपण म्हणालात की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही देवेंद्र फडणवीस साहेबांनी काढली ही योजना. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार कार्यकर्ते म्हणतात की ती योजना आम्ही आणली, इकडे अजितदादा पवारांचा पक्ष म्हणतोय की ती योजना आम्ही आणली. नेमकं काय प्रकार, म्हणजे श्रेय कोणाला द्यायला पाहिजे याच्यामध्ये?
नाही, आज तुम्ही महाराष्ट्रामध्ये बघताय भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, म्हणजे सरकार जरी आज एकत्रित असलं, सरकार असल्या कारणानं ते वाटते, परंतु महिलांच्या सक्षमीकरणासाठी भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब महिलांच्या पाठीशी किती खंबीरपणानं उभारलेले आहेत आणि त्यांचे जे व्हिजन आहे त्याच्यावरूनच कळते की आज लखपती दिदी योजना कोण आणली. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की पुन्हा तुम्ही महापौर झाल्यानंतर मला सोलापूरमध्ये अनेक लखपती दिदी दिसले पाहिजे. म्हणजे अशा प्रकारचे व्हिजन असणारा माणूसच ते इम्प्लिमेंट करू शकतो. ठीक आहे, सरकार आज आमच्या युतीचं आहे, युतीचं असल्यामुळं त्याचं जे श्रेय घ्यायचा प्रयत्न सगळे करत असतात, ते होतच असते. परंतु ज्या माणसाचे व्हिजन एवढे स्ट्रॉंग आहेत माता भगिनीच्या बाबतीत, महिलांच्या बाबतीत, महिलांच्या सक्षमीकरणासाठी, त्यामुळं निश्चितच ते सगळी योजना इम्प्लिमेंट माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबच केलेत. ते माझ्या पार्टीचे नेते आहेत आणि ते सक्षमपणानं महाराष्ट्रातल्या मातांना, महाराष्ट्रातल्या सगळ्या महिला वर्गांना एक विकासाच्या दिशेकडे घेऊन जाण्याचं काम करत आहेत आणि त्यामुळं आम्ही निश्चितच ते आमचं आहे असं सांगतो.
या आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या मतदारांना काय आवाहन कराल?
मी मतदारांना इतकंच आवाहन करू शकतो की महाराष्ट्र राज्यामध्ये आज सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या ह्या दोन्ही स्तरावरती खूप मोठ्या प्रमाणात विकासाची भूमिका मांडण्याचं एक संधी आहे आणि योग्य उमेदवार तुमच्या समोर उभारलेला आहे. मी स्वतः भारतीय जनता पार्टीकडून पंचायत समितीचा उमेदवार आहे आणि माझ्याबरोबर सोनालीताई कडते या जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत. कारण आज वेगवेगळ्या योजना आहेत. आज महिला बचत गटाचं जर काम बघितलं तर ते महिला बचत गटाच्या कामामध्ये जास्तीत जास्त पंचायत समिती आणि जिल्हा जिल्हा परिषदेच्या स्तरावरून कामं होतात आणि त्या ठिकाणी एक नॉलेजेबल पर्सन असेल, एक व्हिजनरी पर्सन असेल तर तिथं सक्षमीकरण चांगल्या पद्धतीनं आणि त्या गटांना बळकटीकरण देण्याचं काम चांगल्या पद्धतीनं ते करू शकतात.
स्तरावर होतात. काम होत.
म्हणून मी माझ्या तमाम मंद्रुप गणातील सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की माझ्यासारख्या एका सुशिक्षित उमेदवाराला त्यांनी मतदान करावं आणि मला काम करण्याची संधी द्यावं. कारण आपण आपलं परफॉर्मन्स दाखवावं म्हणलं की जनतेने राजकारणामध्ये संधी द्यावी लागते आणि त्यांनी संधी दिलं की आपण परफॉर्मन्स दाखवावं लागतं.
संधी द्यावी लागते.
मग पुढच्या वेळी आपल्याला मत मागत असताना आपण आपल्या परफॉर्मन्सच्या जोरावरती, म्हणजे आपण केलेल्या कामाच्या जोरावरती मतदान मागू शकतो.
मतदान मागू शकतो.
परंतु लोकांनी संधीच जर दिलं नाही तर आपण आपला परफॉर्मन्स दाखवू शकत नाही. तर आज वेळ ही आलेली आहे की जनता विचार करून माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातील आलेल्या व्यक्तीला संधी द्यावी आणि मी निवडून आल्यानंतर पुढच्या 5 वर्षामध्ये केलेल्या कामाच्या जोरावरती निश्चितच त्यांच्याकडे पुन्हा एकदा मतदान मागण्यासाठी जाणार.
पुन्हा एकदा जातात.
अशा प्रकारचे व्हिजनरी माणसाला तुम्ही पाठीशी घातलात तर निश्चितच गावाचा विकास होऊ शकतो. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो की त्यांनी मला चांगल्या मतांना निवडून द्यावं.
नक्कीच. हे आहेत मंद्रुप पंचायत समिती गणातील भाजपचे उमेदवार मळसिद्ध मुगळे साहेब. या ठिकाणी आपण त्यांच्याशी हितगुज साधलेला आहोत. आपण आपल्या चॅनलच्या वतीनं त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊयात आणि इथेच थांबूयात. धन्यवाद.
नमस्ते.
नमस्कार.
नमस्ते.